त्यावेळेस त्या लोकांनी सांगितलं, डॉक्टर साहेब, 20 वर्षापूर्वी आम्ही तुम्हाला उचकून दिलं, त्यावेळेस तुम्ही घरी गेले, आम्ही घरी गेलो, बाळ्या घरी गेला. फरक एकच झाला, तुम्ही घरी पोहोचले, आम्ही घरी पोहोचलो, पण बाळ्या घरी जाता जाता विहिरीत पडून मेला. बाळ्या मेला आणि गावाचा विकास झाला. कळतंय काही? त्यांच्या डोक्यावरून गेलं. 20 वर्षापूर्वी जो बाळ्या गावात होता तो बाळ्या मेला, गावाचा विकास झाला. असा प्रत्येक गावात प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक निगेटिव्ह विचाराचा बाळ्या असतो आणि तो बाळ्या तुमच्या आमच्या आयुष्यात कधीच काही परिवर्तन होऊ देत नाही. Yes or no? Yes or no? असतो की नाही? आता असेल तर थोड्या वेळ बसू द्या, आता त्याला नका बाहेर काढू, है ना? तर आजचा आपला जो विषय आहे की आपण शिक्षण घेत असताना ना काही जगण्यासाठी काही मूल्यांची गरज असते, जे डिग्रीच्या, शिक्षणाच्या आणि या सगळ्याच्या पलीकडे असतात. जगण्यासाठी ना काही मूल्य लागतात. मग ती मूल्य फक्त तुम्हाला आयुष्यात जगण्यासाठीच कामाला येतात का? नाही. ते आयुष्यात जी काही आपण स्वप्न बघितलेली असतात, जे काही आपल्याला अचीव्ह करायचं असतं, जे काही आपल्याला साध्य करायचं असतं, एक नागरिक म्हणून, माणूस म्हणून जे काही तुमच्यामध्ये लक्षणं दिसायला पाहिजे ना, तर ती त्या मूल्यांमुळे त्याला एक चमक येते, एक जरब येते, त्या माणसाला एक ओळख निर्माण होते, एक अस्तित्व म्हणून आपलं काहीतरी एक आयडेंटिटी आपली स्वतःची तयार होते. म्हणून माणसाच्या ना काहीतरी आयुष्यात अशी काही मूल्य असतात, ती आपण जोपासली पाहिजे. आणि ती जोपासण्यासाठी आपण काय करतो रोज उठल्यावर? आता मला सांगा, आपण थोडस मुद्द्याकडे येऊ. आपण शाळेत कशासाठी येतो बरं? शिक्षण घेण्यासाठी. शिक्षण का घ्यायचं बरं?
शिक्षणाने माणसाचा विकास होतो. आज मी शिक्षण घेते. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकातलं शिक्षण नसतं, तर मला आयुष्यात जगायचं कसं आहे, तर त्या आयुष्यात मी कसं वागलं पाहिजे. तर शिक्षण घेऊन फक्त आपण आपल्या देशाचाच विकास करत नाही, तर आपण लोकांशी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतो, लोकांचा आदर करतो. शाळेतलं शिक्षण म्हणजे आपल्याला समाजात कसं जगलं पाहिजे, समाजात वागलं कसं पाहिजे, आपण आपलं भविष्य कसं घडवलं पाहिजे हे शिकवतो. त्यामुळे आपण शिक्षण घेतो.
शिक्षण गरजेचं आहे. शिक्षण काय देतं? ऐकलं तुम्ही सगळ्यांनी? अजून कोण सांगतो का गरजेचं आहे शिक्षण? कोण सांगतो पाठीमागे?
आपल्याला मोठं होण्यासाठी, चांगला माणूस बनण्यासाठी आणि प्रत्येक गोष्टीचं ज्ञान, त्याची माहिती घेण्यासाठी शिक्षण गरजेचं असतं. आणि समाजात आपण तेवढेच एक चांगले माणूस म्हणून.
एक चांगला नागरिक म्हणून
असतात, त्यासाठी आपण शिक्षण केलं पाहिजे. आपण मोठ्या व्यक्तींना आपण म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्यात कसं केलं आपल्याला माहीत नसतं, मग ते पुस्तकामध्ये असतं, मग आपण पुस्तक वाचून त्याच्यातून बरंचसं
ओके, करिअर करायचं असतं, करिअर करण्यासाठी शिक्षणाची गरज आहे. हा.
आज आपण बघतोय की समाजामध्ये खूपशे
मी इथल्या देवगावच्या शाळेतच आहे.
पटकन बाजूला व्हायचं नाही.
बरोबर. अजून कोण सांगतं? अजून शिक्षण का गरजेचं आहे? मी आपल्या देवगावच्या हायस्कूलमध्ये आहे.
सांग. सांग, एक मिनिट थांब, सरांचं लक्ष.
आपल्या इथे कार्यक्रम चालू आहे, या आतमध्ये हॉलमध्ये. हा.
सांग, थांब, मोठ्याने सांग आणि.
आपल्या घरच्यांची अशी अपेक्षा असते की आम्ही नाही शिकलो पण आमच्या मुलांनी शिकलं पाहिजे. आम्ही शेती करतो, आमच्या मुलांनी शेती नाही केली पाहिजे. आमच्या घरच्यांची अशी अपेक्षा असते की आपण नाही शिकलो तरी आपले मुलं शिकले पाहिजे. तरी पण काही मुलं असे शाळेत शिक्षण घेतात, पुस्तकातलं शिकतात, शिक्षक आपल्याला ते शिकवत नसतात, तरी घरी जाऊन आपल्या आई वडिलांशी, आजी आजोबांशी उद्धटपणे बोलतात. तर मग उद्धटपणे बोलतात तर आपले आजी बाबा बोलतात की तुम्हाला शाळेत हेच शिकवतात का? पण नाही, आम्हाला शाळेतलं पुस्तकातलं शिकवतात आणि ते वेगळ्या मुलांमध्ये राहतात, त्याच्यामुळं त्यांना ते वळण लागतं. पण दुसऱ्यांचं असं होतं की तुम्ही शाळेत जाता मग तुम्हाला हे शिकवलं जातं का? नाही, आम्हाला ते नाही, आम्हाला पुस्तकातलं शिकवलं जातं. पण आम्ही नाही का दुसऱ्या मुलांमध्ये गेलो का मग आम्हाला ते वळण लागतं, कारण की त्या मुलांना तसं वळण लागतं.
बरोबर. बाहेर पडल्यानंतर हा फक्त विषय तुमच्या वैयक्तिक जीवनाशी निगडीत नसतो. तर त्या मुलींनी सांगितलं, माझे आजी आजोबा म्हणतात तुम्हाला शाळेत हे शिकवलं का? मग मला सांगा, आपले गुरुवर्य आपल्याला असं काही चुकीची वर्तणूक करायला सांगतात का कधी? मग आपल्या एका चुकीच्या वर्तणुकीमुळे आपले जे गुरुवर्य आहेत नकळत यांच्याही शिकवण्यावरती कुठंतरी बोट उठतं ना. मग आपली ती जबाबदारी असते की मी शाळेत जे येतोय, मी शाळेत मला जे शिकवलंय त्याचं जर इम्प्लिमेंट मी केलं नाही, बाहेर पडल्यानंतर शिक्षण तुमच्या ज्या डिग्र्या आहेत त्या जर वर्तणुकीत दिसल्या नाही तर खऱ्या अर्थाने ते शिक्षण कसं म्हणायचं आम्ही, हा ना? तर आता ह्या दोन तीन मुलींनी जे सांगितलं, त्या मागच्या मुलींनी सांगितलं मोठं होण्यासाठी शिक्षणाची गरज आहे. या मुलींनी सांगितलं करिअर करण्यासाठी शिक्षणाची गरज आहे. या मुलींनी सांगितलं आजी आजोबा विचारतात तुम्हाला हे शिकवलं का? या मुलींनी सांगितलं की बाबा शिक्षण हे माणसाला आयुष्यात अनेक वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे आपल्याला आयुष्यात अडचण येते तिथे शिक्षण हे जे वाघिणीचं दूध आहे म्हणतो, तर ते वाघाप्रमाणे ते डरकाळ्या फोडतं. डरकाळ्या फोडणं म्हणजे काय?
आपल्यासोबत मदत करणे.
हा, जिथं आपल्यावर अन्याय होतोय, कुठंतरी आपल्यावर अन्याय होतोय साहेब, आपण जर तहसीलला गेलो, कलेक्टर ऑफिसला गेलो तर आपण त्या माणसाला ठामपणे उत्तर देऊ शकतो का? नाही, हे तुम्ही चुकीचं सांगताय, this is wrong with you, हे तुम्ही चुकीचं करताय. हे बोलण्याचा जो अधिकार आहे तो आम्हाला शिक्षण देतो. आणि तुम्हाला मी परत सांगतो, आमचे एक काका आहेत, ते सीबीआय कोर्टला मुख्य न्यायाधीश आहे, त्यांनी सांगितलं ज्याचा पेन चालला तो जग चालवण्याची ताकद ठेवतो. ही ताकद शिक्षणामध्ये आहे.
आणि त्यासाठी आम्हाला शिक्षण घ्यायचंय. आम्हाला शाळेत जात असताना आम्हाला कोणी असा पाठीवर हात ठेवून म्हटलं की बाळा, तुला शाळा शिकायचंय, तुला मोठं व्हायचंय, तुला स्वप्न पूर्ण करायचंय, तुला राष्ट्रहितासाठी काहीतरी करायचंय, तुला या समाजासाठी काहीतरी करायचंय, गोरगरिबांसाठी काहीतरी करायचंय. समाजामध्ये असा एक वर्ग आहे, त्यांना तुमच्यासारख्या शिकलेल्या तरुणांची गरज आहे, या राष्ट्राला तुमच्यासारख्या तरुणांची गरज आहे, असं आम्हाला कोणी पाठीवर हात ठेवून सांगितलं का याआधी? हे फक्त जर कोणी सांगत असेल ते फक्त गुरुवर्य आपले शिक्षक सांगतात, आपले आई वडील सांगतात. त्यासाठी मी कोणामध्ये बसतो, उठतो, माझे आदर्श कोण, माझे गुरु कोण, मी कोणाला आदर्श मानतो, मी कोणाला माझा मार्गदर्शक मानतो, याच्यावर माझं भविष्य डिपेंड आहे. हे आम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवलं पाहिजे. या मुलींनी सांगितलं माझे आई वडील शेती करतात, पण मी खात्री देऊन सांगतो मित्रांनो, आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांमध्ये जी क्वालिटी आहे ती आम्हाला मोठ्या मोठ्या बिल्डिंगांमध्ये बघायला मिळत नाही. आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांमध्ये साहेब जे कष्ट करण्याची त्यांच्यामध्ये जी ताकद आहे, आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांमध्ये शिक्षण घेण्याची ती उत्सुकता आहे, पण आम्हाला कुठंतरी आर्थिक बाजू आमच्या शेतकऱ्यांची कमजोर कमजोर झाली. आमच्या शेतकऱ्यांची जर आर्थिक बाजू जर मजबूत असती साहेब, जर जगामध्ये जे पण मोठं परिवर्तन होईल, लक्षात ठेवा मी जे सांगतोय, जगामध्ये जे पण मोठं परिवर्तन होईल त्या परिवर्तनामध्ये जे नाव असेल ते एका शेतकऱ्याच्या पोराचं असेल, फक्त त्याची आर्थिक बाजू मजबूत असली पाहिजे. इतकी ताकद आमच्या शेतकऱ्यांच्या पोरामध्ये. चमक उठी हो सन 57 में वो तलवार पुरानी थी, खूब लढी हो मर्दानी हो झाशी वाली राणी थी. आमच्या या भारताचा इतिहास झाशीच्या राणींनी त्यांच्या त्या तलवारीच्या त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या त्या सगळ्या शिपायांच्या त्या आदर्शाने हा महाराष्ट्र आणि हा देश उभा राहिलाय. लाखो हजारो लोकांनी या राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी आपलं जीवन समर्पित केलेलं हे राष्ट्र आहे. ने मजशी परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला असे म्हणणारे विनायक दामोदर सावरकरांसारख्या महापुरुषांचं हे राष्ट्र आहे. आणि ज्यांच्या एका विचाराने एक छत्रपती शिवरायांसारखा एक या युवा युगात लक्षात ठेवतील असं एका महापुरुषाचा जन्म झाला, अशा छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात आपल्या सगळ्यांचा जन्म झाला. अशा या राष्ट्रात आपण सगळ्यांनी जन्म घेतलेला आहे. म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, मला शाळेत का जायचंय, शाळेत गेल्यावर मला तिथून काय घ्यायचंय आणि काय मिळवायचंय, याच्यासाठी काही मूल्य असतात आणि ते मूल्य आम्हाला कोणी शिकवत नाही. जर आम्ही शेतकरी घरात जन्म घेतलाय, जणू काय आम्ही 10-20 लोकांचे खून केले, तितकं मोठं पाप आमच्या शेतकऱ्यांनी केलं की काय. जर शेतकऱ्यांची अवस्था बघितली की वाईट वाटते हो. साहेब, 2013ला मी पुण्यामध्ये गेलो इंटरव्ह्यू साठी. 3-4 तास मला त्या ऑफिसमध्ये बसून ठेवलं. मी त्या रिसेप्शनिस्ट मॅडमला म्हटलं, मॅडम मी ट्रेनने आलो, इतके पैसे नाही माझ्याकडे की मी बसने रिटर्न जाऊ शकेल. मॅडम म्हटल्या, बसा साहेब येत आहे. साहेब 2 वाजता आले. त्या ऑफिसचे जे काही ते मालक होते, नवरा बायको दोघं जण 2 वाजता आले. म्हटलं, मॅडम मला 4 वाजता मला ट्रेन आहे हो, मला जाऊ द्या, मला नोकरीची गरज आहे. हे मी लोकांचं नाही सांगत आहे, माझं सांगतोय. साहेब मला इंटरव्ह्यूला मध्ये बोलवलं आणि त्यांनी जो प्रश्न मला केला, तुम्ही शेतकरीच का, अशा पद्धतीने विचारलं जसं मी काय काय बोलायचं.
त्यावेळेस त्या मॅडमला म्हटलं, होय मॅडम, बट why? नाही, ऐसा ही पूछा मैंने. श्रीगोंदा घ्या, 9,000 रुपये पगार मिळेल, पेट्रोल, मोबाईल सगळं त्यात इन्क्लुडेड असेल आणि काम चालू करा. म्हटलं, मॅडम, मी एवढ्या लांबून 150, 200, 250 किलोमीटर वरून मी इथे आलोय, मला 9,000त कसं परवडेल? त्यावेळेस त्या मॅडमचा एक शब्द होता, इतके शेतकऱ्याचे पोरं करता, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? त्या शब्दाचा मला प्रॉब्लेम झाला आणि Amol Darekarचा एक नवीन जन्म त्या दिवशी झाला. साहेब, मी त्या दिवशी ठरवलं, मला नोकरीला जायचं नाही आणि आमच्या शेतकऱ्याच्या पोरं नोकरीला जाणार नाही, याच्यासाठी आपण दिवस रात्र काम करू. पण आहेर सर, मी तसाच रिटर्न नाही आलो. याच्या आधीचे दिवस त्यांचा होता, तिथून पुढचे मिनिटं माझे होते. त्या मॅडमला म्हटलं, मॅडम छान, पण एक गोष्ट लक्षात ठेवा म्हटलं मॅडम, जे शेतकरी औषधं घेतात त्याच्यावर तुमची कंपनी चालते आणि त्या शेतकऱ्याच्या कष्टाचा पैसा तुमच्या घरात येतो, म्हणून तुमची लेकरं शिक्षण घेतात, म्हणून तुमच्या घरामध्ये एसी चालतो, तुमचं घर चालतं. आणि ज्या गाडीत तुम्ही या ऑफिसच्या बाहेर आलात ना, त्या गाडीची किंमत 7 लाख रुपये. आणि आमच्या निफाड तालुक्यात या आमच्या शेतकऱ्यांकडे जो कुबोटा ट्रॅक्टर आहे त्याची किंमत 14 लाख रुपये. तो आम्ही चिखलात औषधं मारायला वापरतो, आम्ही तो औषधं मारायला वापरतो. आणि जेवढं दूध तुम्ही चहा पाण्याला घेता ना, तेवढं आमचं जर्मन शेफर्ड पिऊन जातं. आमच्या दारातले कुत्रे दूध पिऊन जातात 2-3 लिटर. 700, 800, 1000 स्क्वेअर फुटाचे तुम्ही फ्लॅट घेतले आणि तुम्ही आम्हाला ते फ्लॅट दाखवायला जातात, अख्खं घर दाखवतो. आमच्या गावातला माणूस जर शहरात गेला ना, अख्खं घर दाखवतो. आता घरच दाखव ना, काय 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 सगळं दाखवून आणतो त्याला, काय काय केलंय तो घरात. हा? अरे बाबा, आमचे 5-5 हजार स्क्वेअर फुटाचे आमचे गाईचे गोठे, त्यांना आम्ही 5-5, 50-50 हजाराचे मॅटिंग टाकलेले साहेब. आमच्या मंत्री संत्री या पुढाऱ्यांनी आम्हाला या वळणावर आणून ठेवलं. आमचा वाली कोणी राहिला नाही, म्हणून तुमच्या सारखे लोक आज आमच्या शेतकऱ्यांवरती तुम्ही जरब तुम्ही दाखवायची हिंमत करताय. त्याचं कारण आहे आमच्या त्या पुढाऱ्यांनी आम्हाला, आमचा आज वाली कोणी राहिला नाही आमच्या शेतकऱ्यांचा. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जर कोणी विचारलं शाळेत का जायचंय, तर त्याला सांगा की आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही आणि ते पूर्ण करण्याची दानतही कोणात नाही. एक दिवस मी स्वतः शिक्षण घेईल आणि त्या संविधानिक पदावरती मी स्वतः बसून माझ्या हाताने सही करण्यासाठी मी रोज शिक्षण घेतो आणि आमच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मी शिक्षण घेतो. हे विजन तुमच्या सगळ्यांचं असायला पाहिजे. ज्या लोकांनी मी शेतकरी आहे म्हणून माझ्या आई वडिलांना नेहमी गरीब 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 म्हणून हिनावलं, या लोकांना माझ्या आई बापाला भेटायची एक दिवस लाज वाटली पाहिजे, अशी परिस्थिती मी तयार करेन, म्हणून मला शिक्षण घ्यायचे.
नोकरीसाठी वनवन करणारे आमचे गोरगरीब मोल मजूर शेतकऱ्यांची लेकरं रोज वनवन करतात, रोज कुठंतरी लोकांच्या दाराच्या चपला घासतात. ही वेळ आमच्यावरती येऊ नये म्हणून मला शिक्षण घ्यायचंय. जर तुम्हाला कोणी विचारलं मला शाळेत का जायचंय, की आमच्या देशामध्ये आज व्यसनाधीन झालेल्या तरुणाईला आम्ही बघतो तर आम्हाला कुठेतरी वाईट वाटतं का हाच का तो स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातला देश, हाच का तो स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातील तरुण, हीच का ती आई जिजाऊंच्या स्वप्नातली आमची लेक, हीच का ती झाशीच्या राणीची लेक? आम्हाला हे सगळं बघितल्यानंतर आम्हाला वाटतं की कुठंतरी परिवर्तन व्हायला पाहिजे आणि ती परिवर्तनाची सुरुवात मी माझ्यापासून करेन. Yes or no? Yes or no? त्या परिवर्तनाची सुरुवात मी माझ्यापासून करेन आणि त्यासाठी मला रोज शाळेत जाणं गरजेचं आहे, मला रोज शिक्षण घेणं गरजेचं आहे, मला रोज वाचणं गरजेचं आहे, मला रोज.